First prize Paithani, second prize राणी कलरची पैठणी. श्रीयश मित्र मंडळ आयोजित खेळ पैठणीचा थर्ड प्राईज. किरण शिंदे निवेदक. सार्वजनिक गणेशोत्सव महिलांसाठी विशेष कार्यक्रम खेळ पैठणीचा. खेळ खेळूया, पैठणी जिंकूया. निलेश दादा शिंदे.
शेवटची 2 मिनिटं राहिलेली आहेत. शेवटच्या 2 मिनिटांमध्ये आपण कार्यक्रम चालू करत आहोत.
आमच्या महिला मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे सगळे.
सर्व माता भगिनींना शेवटचं एकदा संधी आहे की आपण लवकरात लवकर बाहेर यावे, ज्याने आपण कार्यक्रमाला सुरुवात करू शकतो.
नमस्कार.
जिंकणाऱ्या भाग्यशाली महिलेला 3 पैठणी आहेत मानाच्या. चला लवकर बाहेर या, यानंतर तुम्हाला एंट्री मिळणार नाहीये. सगळ्या महिलांनी तयार राहायचं. आपण पुढच्या काही वेळातच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
श्रेष्ठ मित्र मंडळ श्री गणेशाचं, साईबाबांचं दर्शन घेऊन आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री साईबाबा की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्त दिगंबरा. दर्शन घेऊन आपण कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
चला तर मला विनंती आहे, आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी आता सगळ्या महिलांनी बराच काळ झाला आपापल्या खुर्च्यांमध्ये बसलात, आपापल्या खुर्च्यांना आराम द्या आणि थोडं पुढे यायचं. चला पटकन उठायचं, या, लाजू नका, आपले सगळे घरातले आहेत, लाजायचं काही कारण नाही.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
या, फक्त उभं राहायचंय आणि सगळे लहान मुलं पण एका मिनिटासाठी उभे राहतील. सगळे बच्चे खडे रहेंगे एक मिनिट, सगळेजण उभे राहतील. काही महिला इथे असं सरळ उभ्या राहा, काही ह्या बाजूला उभ्या राहा. 2 मिनिटासाठी सगळेजण उभे राहतील. हा, एका लाईनीत उभे राहा. बाकीच्या मागून ज्या महिला आल्या पुढे येऊ शकता खेळायला आपण. या, वयाची अट नाहीये, कुठल्याही कोणी येऊ शकतं. चला या, मानाची पैठणी आहे जिंकणाऱ्या महिलेला. ताई तुम्ही ह्या बाजूला या, या बाजूला या, या बाजूला या, या लवकर या, वेळ कमी आपल्याकडे. या, स्वागत आहे आपलं. चला आता मला विनंती, एकदा आवाज लावायचा आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, नमो पार्वती पते हर हर.
महादेव.
क्या बात आहे. तर आता सगळ्यांना तिकडे गाणं वाजणार आहे. सगळ्यांनी आपले दोन्ही हात वर करायचे. सगळ्यांचे दोन्ही हात वर झाले पाहिजे, जे उभे आहेत ते सगळी लहान मोठे सगळ्यांचे दोन्ही हात वर. त्याला लाजू नका, हात वरती. Ready, 1 2 music.
क्या बात है. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, भगवान श्रीराम की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. चला नमस्कार, मी तुमचा मित्र किरण शिंदे तुम्हा सर्वांचं या खेळ पैठणीच्या कार्यक्रमात स्वागत करत आहोत. नवीन महिला असतील त्यांनी पटकन पुढे यायचंय, नंतर संधी मिळणार नाहीत. तीन मालाच्या पैठणी.